नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता काही जिल्ह्यामध्ये अनुदान पडण्यास सुरुवात झालेली आहे. काहींचं पडलेलं आहे, काहींचं राहिलेलं आहे आणि काही गावामध्ये तालुक्यावाईज जिल्ह्यावाईज म्हणलं तरी काय अडचण नाही. गावातील काही लोकांना पडलं आहे आणि काहींना राहिलेलं आहे. असंच अनुदानात थोडंसं मागं पुढं होत आहे, पण सततचा पाऊस, अतिवृष्टी, पूरपरिस्थिती, त्यामुळं मग पूर्ण शेतकरी हवालदिल झालेला असल्याने थोडं थोडं गावातील 4-2 लोकांना काहींना अनुदान पडलं आहे, काहींना पडलं तर थोडंसं कमी पडलेलं आहे, असं आपल्याला एक दिसून आलेलं आहे. पण अनुदानाचा आणखीन एक दुसरा टप्पा काय होणार आहे, तो येणार आहे. मग तो येणार आहे तर तो कुणाला येणार आहे? तर बघा आता ज्यांना काही अनुदान वगैरे पडलं नाही अशा लोकांना काय होणार आहे, त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर ज्यांचे फार्मर ID वगैरे नाहीत अशांचंसुद्धा अनुदान रोखलेलं आहे, म्हणजे त्यांनासुद्धा आलेलं नाही. पण त्यांच्यासाठी एक ऑप्शन म्हणून शासनाने KYCचं ऑप्शन आहे. मग ज्यांनी काही फार्मर ID नसेल, आतापर्यंत जनरेटच केला नाही, तर त्यांनी काय करायचं आहे, eKYC शेतसुविधा केंद्रावर जाऊन करायची आहे. त्यांचंसुद्धा अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर आणखीन ज्यांचं काही सामायिक क्षेत्र वगैरे आहे अशांचा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. दोघांच्या नावावर सामायिक आहे, तिघांच्या आहे, चौघांच्या आहे, आहे का नाही. असं जे मयत होते त्यानंतर पुढं वारस हक्काने त्यांची जमीन घेतली. जमीन घेतल्यानंतर तलाट्याच्या मार्फत सामायिक क्षेत्रामध्ये सर्वच घरची मंडळी लावण्यात आलेली असती, लावतात सगळेजण, आणि त्यामुळं मग त्यांचा फार्मर ID काढण्याला अडचण. त्यानंतर मग सामायिक क्षेत्रात आहे, मग कुणाच्या एका जणाच्या नावावर अनुदान टाकायचं, हे एक तलाट्याशी संपर्क करून एका जणाचं जे बँक पासबुक, आधार कार्ड काय करायचं आहे, तलाठी कार्यालयाशी जमा करायचं आहे किंवा मंडळ अधिकारी. आणि त्यानंतर मग ते काय करणार आहेत, व्हेरीफाय करून जे जे आपण दिलेलं आहे एका व्यक्तीचं सामायिक क्षेत्रामधल्या जी जमीन आहे त्यांच्या एका व्यक्तीच्या नावावर ते येणार आहे. त्यानंतर जे मयत आहेत आणि जे मयत असल्यामुळं मग त्यांचं अनुदानाचं काय आहे, त्यांचा फार्मर ID नाही, तर मग त्यांचं जे हे आहेत कोण वारसदार, वारसदाराच्या नावाने eKYC करता येते किंवा मग त्यांच्या नावाने सुद्धा काय होतं अनुदान येतं. अशा विविध प्रश्न आहेत, विविध जणांचे काय झालेले आहेत, अनुदान वगैरे रोखलेले आहेत. पण आता काय झालेलं आहे, दुसरा टप्पा चालू झालेला आहे आणि राहिलेले सर्व लोकांचं काय होणार आहे, अनुदान दुसऱ्या टप्प्यात येणार आहे. अनुदानाची घोषणा केली होती 18,500, त्यानंतर 8,500 सुद्धा आलेलं नाही. काहींना एकरी 3,000च्या आसपास काय झालेलं आहे, अनुदान पडलेलं आहे खात्यामध्ये. काहींना पडलेलं नाही, काहींना उत्सुकता लागलेली आहे की आता आपलं अनुदान कधी पडणार आहे. पण आता दुसरा टप्पा काय झालेला आहे, चालू केलेला आहे. तलाठी कार्यालय, तलाठीच्या ह्याच्यावर हालचाली सुरू झालेल्या आहेत की काय करायचं, कागदपत्र वगैरे राहिलेले शेतकऱ्यांचे जमा करून घ्यायचे, फार्मर ID generate करायचे. फार्मर ID generate केल्यानंतर मग ते काय होणार आहे, अनुदान येणार आहे. काहींचे फार्मर ID generate झाले आहेत, दोन गावामध्ये जमीन आहे, एकाच गावामध्ये जमीन त्या फार्मर IDला अटॅच झाली आहे. मग अशाने काय करायचं आहे, तलाट्याशी संपर्क साधायचा, मंडळ अधिकाऱ्याशी संपर्क साधायचा आणि ती जमीन आपल्या फार्मर IDला अटॅच करून घ्यायची. म्हणजे त्या फार्मर IDच्या सहाय्याने दोन गावात जरी जमीन असली तरी आपलं अनुदान काय होणार आहे, बँक अकाउंटमध्ये जमा होण्यास काही अडचण येणार नाही. असं विविध कारणामुळं काहींचं अनुदान पडलेलं नाही, काहींना पडलं आहे ते कमी पडलेलं आहे आणि त्यामुळं मग ज्यांना कमी वगैरे पडलं असेल त्यांनी तलाट्याशी संपर्क करायचा आहे आणि संपर्क करून पाहायचा आहे आपल्याला अडचण काय आलेली आहे, कसं कामुळं कशामुळं कमी पडलेलं आहे, कोणत्या क्षेत्राचं. एखाद्या गावात जर एखाद्या शेतकऱ्याच्या जर दोन गावात जमीन असेल थोडंसं त्यांना अडचण येऊ शकते. त्यांनी पाहायचं आहे आपल्या फार्मर IDला सर्व जमीन अटॅच आहे का, असेल तर मग ती चेक करून पाहायची आहे, नसेल तर मग आपल्याला परत एडिट करायचं आहे आणि एडिट करून परत मग ते अटॅच करून अनुदानास पात्र व्हायचं आहे. ते तलाठी सर्व काही करून देतो, मंडळ आहे ते देतात करून, तुम्ही करून घ्यायचं आहे त्यात. त्यानंतर ज्यांचं सगळंच काही ओके आहे, क्लिअर आहे, तरी बी त्यांना अनुदान वगैरे पडलेलं नाही, अशांना काय होणार आहे, अनुदान पडणार आहे. थोड्या दिवसामध्ये काय होणार आहे, दुसरे टप्पा चालू झालेला आहे आणि त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये मग ते सर्वांचंच काय होणार आहे, राहिलेल्या शेतकऱ्यांचं वगैरे काही चूक दुरुस्ती असेल, काहींच्या बँकेचा अकाउंटचा प्रॉब्लेम असेल, अशाने काय करायचं आहे, सर्व काही पाहून घ्यायचं आहे. तलाठी कार्यालयाशी जाऊन संपर्क करायचा आहे आणि मग आपला काय प्रॉब्लेम आहे, काहींचा तर सगळं व्यवस्थित असूनही अकाउंट अनुदान पडलेलं नाही, अशाने सुद्धा काय करायचं आहे, तलाठ्याशी संपर्क करून पाहायचा आहे आपल्याला मग नेमकं आता काय करावं लागेल. तर तो तिथं तेव्हा तुम्हाला सर्व काय होणार आहे, मार्ग निघणार आहे. तर त्यामुळं ज्यांचं पडलं नसेल तर त्यांचं काय होणार आहे, दुसऱ्या टप्प्यात पडणार आहे. ज्यांचे काही प्रॉब्लेम वगैरे आला असेल त्यांनी काय करायचं आहे, आपला प्रॉब्लेम बघून घ्यायचा आहे, तलाठ्याशी संपर्क करायचा आहे. कारण तलाठी आपल्या गावाच्या ग्रुपवर व्हॉट्सअपच्या माध्यमातून विविध बऱ्याच वेळेस याद्या वगैरे पाठवतो, आधार कार्ड द्या, बँक पासबुक द्या, असं सगळं काही सांगत असतो, सूचना देत असतो, मॅसेज टाकत असतो. त्याकडे तुम्ही ते पाहायचं आहे, त्याच्याशी संपर्क करायचा आहे, काय अडीअडचण आहे आणि आपलं काय करायचं आहे, अनुदानास पात्र व्हायचं आहे. कारण वेळी पाऊस, गारपीट, त्यानंतर असं बरेच काय झालेले आहे, तर यावर्षी संकट आलेले आहेत आणि त्यामुळं मग शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. त्यानंतर भावाचाही प्रॉब्लेम आहे, खरेदी विक्रीचाही आहे की नाही, सोयाबीनचा असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद, मूग, सोयाबीन, सूर्यफुलाचं वगैरे असेल, अशांचं सर्वांचाच काय आहे, शेतकऱ्यांना पाहिजे तसं माफक नाही. नुकसानाचं पहिल्यापासून जे नुकसान आहे, पावसाने जे नुकसानीला सुरुवात केलेली आहे तर शेवटपर्यंत नुकसानीतच शेतकऱ्यांचं गेलेलं आहे. त्यामुळं मग शेतकऱ्यांना थोडासा दिलासा कर्जमाफीतून मिळेल असे अशा, त्यानंतर अतिवृष्टी अनुदान, त्यानंतर पीक विमा वगैरे, आणखीन पीक विम्याचे काही हालचाली वगैरे चालू नाहीत, पण सध्या अनुदानाचे आहेत. त्या गावस्था लेवलला काही लोकांना पडलं, काही लोकांना पडलं नाही, काहींना पडलं तर थोडं पडलं आहे. असे विविध अडचणी आहेत, पण त्या सर्व दुसऱ्या टप्प्यामध्ये काय होणार आहे, तर ज्यांना पडलं नाही त्यांनी काळजी करायची नाही, दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल.
जर त्यांना काही तशी शंका कुशंका वाटत असेल ज्या शेतकऱ्यांनी, त्यांनी आपल्या तलाठी कार्यालयाशी बघायचं आहे, आपलं सगळं काही ओके आहे का. जर काही अडीअडचण असेल तर मग ते पाहून घ्यायची आणि पाहून घेऊन मग काय करायचं आहे, कागदपत्राची पूर्तता करायची आहे. पण फार्मर ID अतिवृष्टी अनुदानाला फिक्स लागणार आहे. ज्यांनी काही काढलं नसेल त्यांनी काढून घ्यायचा आणि ज्यांचा काढला असेल तर तर अतिआवश्यकच आहे. तुम्ही ते फार्मर ID ज्यांना आलं नसेल त्यांनी मग ते तलाट्याला काय करायचं आहे, फार्मर ID, आधार कार्ड वगैरे, बँक पासबुक द्यायचं आहे. म्हणजे त्यांना अनुदान टाकण्यास सोपं जाईल आणि आपली ही अडचण दूर होईल, आपणही त्याच्यापासून वंचित राहणार नाहीत. ह्याची काय करायची आहे, सर्व शेतकऱ्यांची दक्षता घ्यायची आहे. धन्यवाद.